कल्याण ग्रामीण मंडळ 3 क्रमांक 30 भारतीय जनता पार्टीच्या वतीने कमल आनंद कलामंच प्रस्तुत अशीमिक कामटे आणि वैभव घरात आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा पोवाड्याचा शाहिरी नजराणा या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गण, मुजरा, गोंधळ, धनगर गीते आणि महाराष्ट्राची यशोगाथा सांगणारा शिवकालीन नजराणा. यावेळी प्रमुख उपस्थिती प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष नंदुजी परब आणि अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी रवींद्र चव्हाण यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. भारत माता की जय अशी घोषणा यावेळी करण्यात आली. कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संदीप गोपीनाथ माळी, पांडुरंग सुधीर म्हात्रे, काशीनाथ काना पाटील, माजी नगरसेविका रवीना अमर माळी, सचिन गंगाधर म्हात्रे, गोपीचंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कर्ण मदन जाधव, योगेश डांगे, संजय राणे, कल्याण सौरभ तिवारी, प्रवीण महाजन, मनीषा राणे, पूजा चव्हाण, प्रवीण महाजन, रामचंद्र माने, वैजनाथ देसले, गौरव देव, संजय ठाकूर, अक्षय वरपे, मनोज सावंत, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात लकी ड्रॉ विद्यार्थ्यांच्या पालकाकरता आयोजित करण्यात आले. मुलांसाठी 10 सायकल, मुलींसाठी 10 सायकल, तसेच आलेल्या नागरिकांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून 3 फ्रीज, 4 मिक्सर, 5 इलेक्ट्रॉनिक शेगडी, 6 पंखे, 7 वॉटर फिल्टर, 8 कुकर, आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला स्कूल बॅग देण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब तसेच भाजप कल्याण जिल्हाध्यक्ष माननीय श्री नंदू परबजी साहेब उपस्थित होते. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी कार्यक्रमाचे आयोजन नांदिवली गाव पश्चिम परिसरात करण्यात आले होते. या भव्य कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावली. त्यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमात गण, मुजरा, गोंधळ, धनगर गीते आणि महाराष्ट्राची शौर्यगाथा सादर करणारा शिवकालीन नजराणा नागरिकांच्या विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला आहे.
Hello guys, my name is Arushi Sandeep Jadhav. Sandeep माळीने me lucky ड्रॉमध्ये जिंकली. संदीप माळीने मला सायकल दिली. संदीप माळीचे खूप खूप आभार. संदीप माळीने असंच असा कार्यक्रम ठेवावे. Thank you.